नमस्कार, मी देवेंद्र भुजबळ, निवृत्त माहिती संचालक तथा आता संपादक, न्यूज स्टोरी टुडे. 20 आणि 21 फेब्रुवारी असे 2 दिवस ठाणे जिल्हा ग्रंथोत्सव हा वाशीतील साहित्य मंदिरात संपन्न झाला. आणि दुसरं एक कारण म्हणजे सुरुवातीला काही वर्ष हा ग्रंथोत्सव माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या वतीने आयोजित व्हायचा. त्यामुळे त्याच्या आयोजनात आमचा जिल्हा माहिती अधिकारी, उपसंचालक आणि संचालक म्हणून सक्रिय सहभाग राहिलेला आहे. या 2 दिवसाच्या ग्रंथोत्सवात साहित्य संवाद आणि विशेष म्हणजे पुस्तक प्रकाशन, काल रात्रीचं गझल संमेलन, आजचं कवी संमेलन असे खरोखरच काही कार्यक्रम रसिकांना खूप आनंद देऊन गेले. त्यामुळे असे ग्रंथोत्सवाला आता नुसता जिल्हा पातळीवरती न राहता तालुका पातळीवरती सुद्धा जावे अशी माझी इच्छा आहे. पुढच्या ग्रंथोत्सवाला माझ्या हार्दिक शुभेच्छा.